असा जन्म लाभावा, देहाचा चंदन व्हावा, गंध संपला तरी सुगंध दरवळत राहावा. समाजसेवक, राजकीय नेते, दानवीर वैकुंठवासी कन्हैयालाल आलठक्कर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल हेमंत पमनानी आणि समस्त पमनानी परिवार. वारी निघाली पंढरपूरला, पळसे येथून मार्गक्रमण. आलठक्कर परिवारातर्फे अन्नदान, हरिनामाचा गजर. विठ्ठल हरी जय हरी विठ्ठल नामाच्या गजरात संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी पळसे येथून पांडुरंगाच्या भेटीला निघाली. रविवारी पालखी मुक्तिधाम येथे पोहोचल्यानंतर भाविकांनी भक्तिमय वातावरणात पालखीचं स्वागत केलं. दुपारी पालखीचे नाशिक रोड येथून पुढे प्रस्थान होऊन पळसे गावात मुक्काम होता. मंगळवारी सकाळी पालखी पुन्हा मार्गस्थ झाली. मुक्तिधाम येथून पांडुरंगाच्या भेटीसाठी निघालेल्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी दिंडीत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सहभाग घेऊन सात किलोमीटर दिंडीची अनुभूती घेतली. आलठक्कर परिवारातर्फे दरवर्षीप्रमाणे विठ्ठल रुक्माई मंदिरात भाविकांसाठी अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. डोक्यावर पांढरी टोपी, कपाळी गंधटिळा तर गळ्यात टाळ घेतलेली माऊली वारकरी महिलांच्या डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन हरिनामाचा गजर करत पळसे गाव ते चिंचोली गाव असा सात किलोमीटरचा मार्गक्रमण करत दिंडी पालखी पुढे निघाली. पायी जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी विठ्ठल रखुमाई मंदिराजवळ आलठक्कर परिवारातर्फे साबुदाणा खिचडी आणि केळे वाटपाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी मोठ्या संख्येनं अन्नदान सेवेत भाग घेतला. पालखी मंदिराजवळ आल्यानंतर धर्मा उभराणी, सुंदर रामचंदाणी यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी शिंदेगावचे सरपंच बाजीराव जाधव, गोपी आलठक्कर, हरिभक्तपरायण सुखदेव मते, अशोक केसवाणी, पवन सुगंध, प्रेम अमेसर, प्रदीप अमेसर, काळेसर, रमेश खाडे, भानुदास जाधव, संजय तुंगार, भास्कर भास्कर शिंदे, नितीन जाधव, ज्ञानेश्वर सानप, मोतीराम जाधव, सुधाम दराडेंसह मोठ्या संख्येनं भाविकांनी पालखी दर्शन आणि सेवेचा लाभ घेतला. पांडुरंगाच्या भेटीला निघालेली पालखी सुखरूप मार्गक्रमण होण्याकरता नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक दिनकर कदम यांच्यामार्फत नियोजनबद्ध बंदोबस्त ठेवण्यात आला होता.